निपुण भारत अभियान अंतर्गत कृती कार्यक्रमातील 14व्या दिवसात आपले स्वागत. आज आपण दीर्घ वेलांटी असलेली अक्षरे पाहणार आहोत. वाचा आणि लिहा. खीर, गडी, गाडी, छडी, ठीक, माशी, राणी, पाणी, कडी, भजी, भाजी, साडी, पक्षी, नदी, मनी, माती, फणी, वाटी, जीव, पाटी. वाचा आणि लिहा. आजी आली, मामी आली, ताई राखी आण, दादा फणी बघ, आजी भाजी कर, काकी गावी आली, खीर छान झाली, सीता काठी काढ, राम पाणी आण, आई साडी बघ. जोड्या जुळवा. फणी, साडी, वही, पाटी. गोलातील अक्षर जोडून शब्द तयार करा. डी या अक्षराला उरलेली सर्व अक्षरे जोडून शब्द तयार करायचे आहेत. जसे कडी, साडी, शिडी, छडी, गाडी, वाडी. तुमच्या पाठ्यपुस्तकातील दुसरी वेलांटी असलेले 20 शब्द शोधा व लिहा. धन्यवाद.